तर आता मी चालले शेतात. इथे हे शॉलर उभा केलेला ना, तिथं इथं थांबलेले तुरीपाशी. तर चालले मी आता, कारण पाण्यात जेवढी सोयाबीन होती का तेवढी सगळी झाली काढायची. आता वरची एक वाटणी राहिली रोडच्या कडेला, तर तिकडं चालले. तर एकटी चालले, तर म्हणलं तर चला आता जाता जाता, कारण जेवढी तळ्याच्या वाटणीत होती का म्हणजे पावसा जास्त पाण्यात तेवढी सगळी काढून झाली, कारण माणसं बी लई मोठे होते, सगळी झाली. आणि काल तर बनलंच नाही, म्हणजे काल हे केलं, ऊस तोडला, जुना खोडा होता त्याच्यामुळं. तर आज चालत आता वरी पारा, म्हणजे रोडच्या कडेला आहे पारा तिकडं, तर तिथल्या सोयाबीन काढायची. आणि आता जेवढी होईल तेवढी काढतात, कारण उरकलीच नाही त्या दिवशी काढायची ना. तर आता बरीच राहिली अजून, तर तेवढं जेवढं आज काढतो. तर आता निघाले मी, एकटीच चालले आता, कारण अजून दिदीन भैया पण नाही ना आलेले, कल्याणी आणि कृष्णा. तर येते मग आल्याच्या नंतर ते पण काढू लागते, तर कारण मला पण जायला उशीरच होतोय आणि ते पण येत नंतर मग सगळेच काढतो, कारण काढणं लगेच गोळा केलं तरच बरं आहे ना, तर पाऊस तर लगेच येतोय पटकन. तर बघा मी एकटी चालते अगोदर सोयाबीन काढायला. नंतर कृष्णा कल्याणी शाळेतून आले तर रानातच उतरले तिथं. तर ड्रेस वगैरे काय कृष्णा हा ड्रेस नव्हता घातला तू? कल्याणी घातला होता काही दप्तर इथंच ठेवलं. तर आता जेवायचंय, तरी या जेवायला तुम्ही. तर भूक लागली रे बघा, भूक लागलेली आहे कृष्णा. आता तयारी जेवणाची आता, कारण अडीच तीन वाजता तुमची बस येते, तीन वाजता. तर मग मी पण नाही जेवले तोपर्यंत, म्हणलं आता सगळे संगत जेवू, कारण वरची वाटणी राहिली काढायची, ते एकटी काढत होते. मग आता सगळेच आलेत, म्हणलं जेवण वगैरे करून नंतर सगळेच काढू. ते आता जेवायला घ्यायला लागले. काय आहे भाजी होय?
कोबीची.
कोबीची भाजी होय. थांब मला बघू दे. तर जेवायला लागलो.
नंबर आला की चार नंबर चार आला त्याला खूप.
ती कोबीची भाजी बनवलेली, चपात्या भाकरी आणि कोबीची भाजी, कारण शेतातच चालू आहे सोयाबीनच्या रानात, कारण इथं रोड आहे ना जवळ, तर शाळा पण इथंच, म्हणजे बस इथून जाते तर बस इथंच रोडला थांबेली.
आणि काय का असं शाळेत का असं करून काय
तर होय कृष्णा, कृष्णाला जरा भूक लागली त्याच्यामुळे कृष्णा लोडमध्ये. होय कृष्णा, सकाळी डबा नव्हता का नेला?
हम्म.
कारण मी सकाळी पण लवकर आलते ना आज, त्याच्यामुळं त्याने डबा बनवून नेलता दोघांनी. होय बनवला होता का?
हम्म.
बघू दे तोंड तुझं कसं झालंय बघा ना, सुकलंय तोंड, भूक लागलेलं आहे. तर तर या जेवायला काय झालं म्हणजे शेतात जेवायला मजाच वेगळी राहते. तर हे बघा असं आणलंय जेवायला आम्ही.
हम्म. खूप चांगलं आलं जेवायला. तुम्ही पण उठ उठ उठ.
हम्म हम्म जेव जेव जेव, चपाती आता खाली ठेवू. काय
हम्म.
चांगली झाली भाजी का नाही?
हम्म.